नमस्कार. पुढील निवडणुकीची तारीख ठरली. तीन मंत्र्यांनी घेतला निर्णय. बायकोबद्दल प्रश्न विचारताच अजितदादा म्हणाले,
माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का ग कुठं गेली होती? काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी तुमचा अधिकार आहे, परंतु काय आपण प्रश्न विचारावेत? अजित पवार आलाय वर्ध्यामध्ये, आपल्या वर्ध्याच्या फायद्याचं काय विचारायचं ते दिलं सोडून तरी कुठं ब्रेकिंग न्यूज काय देता येईल? आणि त्याच्यात मग अजित पवार काय म्हणे, आणि मग ते अजित पवार काय म्हणले, आणि मग अमुक काय म्हणलं, आता माझं दाखवतील अजित पवार असं म्हणले, मग तुमचं काय मत, मग त्याचं दाखवतील. काय चाललंय?
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांनी वर्धा येथील पत्रकार परिषदेत एक प्रश्न असा विचारला, त्यावर अजितदादा म्हणाले, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अजितदादा सध्या वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. अजितदादा हे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. ते भीडभाड न ठेवता तिथल्या तिथं उत्तर देऊन मोकळे होतात. मनात एकही आणि पोटात एक असं समीकरण दादा ठेवत नाही. ते सहजासहजी बोलले आणि हसत म्हणाले, त्याचा प्रयत्न वर्धाकरांना सुद्धा आला. अजितदादांनी पत्रकार परिषदेत वर्धा जिल्ह्यातील अनेक प्रश्न मुद्द्यावर त्यांची मतं मांडली. त्यावेळी एक वेळचा प्रश्न त्यांच्या पुढे आला. त्यांनी दादांनी मग चांगलाच समाचार घेतला. त्याचवेळी आपण इथं वर्धा जिल्ह्यातील विकास कामासंदर्भात आलो आहे, तेव्हा त्या संदर्भात प्रश्न विचारण्याची अपेक्षा व्यक्त केली. या घटनेचा वर्ध्यातील पत्रकार वर्तुळातच नाही तर राजकीय वर्तुळातही चांगली चर्चा रंगली आहे. कुठेही दौऱ्यावर गेल्यावर वित्त नियोजन माझ्याकडे असल्याने मी आढावा घेतो. जिथं चांगलं असेल त्याला मी चांगलं म्हणतो. महसूल बुडाला तरी चालेल. आम्ही वर्धा जिल्ह्यात दारूबंदी ठेवणार. हा महात्मा गांधी यांचा जिल्हा आहे. बेकायदेशीर काही आम्ही खपवून घेणार नाही. भुजबळ यांनी आढावा घेतला तर उद्या तुम्ही म्हणाल मी वर्ध्याचा आढावा का घेतला. भुजबळ हे आमचे वरिष्ठ मंत्री आहेत, ते आढावा घेऊ शकतात. कुंभमेळाव्यात कमिटी झाली तर त्यात भुजबळ दादा भुसे हे असतील, यात त्यांचा फायदा होईल, असे अजितदादांनी स्पष्ट केलं. पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने राष्ट्रीय सेवक समितीच्या बैठकीचा उल्लेख केला. सुनेत्रा पवार यांनी तिथे हजेरी लावली, याविषयी दादांनी प्रश्न केला. अजितदादांनी नागपूर येथील रेशमी बागेत जाणे टाळले असताना त्यांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रीय सेविका समितीच्या बैठकीला हजेरी लावल्याने त्यांची चर्चा रंगली. त्या संदर्भात प्रश्न विचारल्यावर दादा थोडं रागातच उत्तर दिलं. माझी बायको मिनिटू मिनिट कुठे गेली होती हे मी विचारत नाही. मी विचारतो आता अगं कुठे गेली होती असं विचारतो, असे दादा म्हणाले. प्रश्न विचारणाऱ्याने हा पत्रकाराचा अधिकार आहे, पण कोणते प्रश्न विचारावे याचा विचार करावा, असे अजितदादा पवार म्हणाले.
राज्य सरकारने तयार केलेली प्रारंभ प्रभाग रचना 23 ते 25 ऑगस्ट 2025 या कालावधी निवडणूक आयोगाकडून जाहीर केली जाईल. त्यानंतर सुमारे 15 दिवस नागरिकांना आणि संबंधितांना प्रभाग रचनेवर हकीकत व सूचना नोंदवण्याची संधी मिळेल. या हकीकतवर निवडणूक आयोग सुनावणी घेईल आणि त्यानंतर 10 दिवसात अंतिम प्रभाग रचना जाहीर करेल. यासोबतच प्रभागामधील आरक्षणाची सोडतही काढेल. या प्रतिक्रियेवर प्रत्यक्ष निवडून कार्यक्रम जाहीर केला जाईल. नगरसेवक किंवा नगरसेविका होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या इच्छुकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची संधी आहे. प्रभाग रचनेच्या या टप्प्यामुळे आता निवडणुकीसाठीची मोर्चाबांधणी तीव्र होण्याची शक्यता आहे. राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी प्रभाग रचनेच्या अंतिम स्वरूपाकडे लक्ष केंद्रित केलं आहे. आरक्षण सोडतीनंतर प्रभागीय रणनीती ठरवण्यासाठी इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा महत्त्वाचा टप्पा आहे. या निवडणुका स्थानिक पातळीवर विकास कामे, धोरणे आणि नेतृत्व ठरवण्यासाठी निर्णयधारक ठरतील. यंदाच्या निवडणुकीत प्रभाग रचनेत झालेले बदल, आरक्षणाचे निकष आणि मतदारसंघातील नव्या समीकरण राजकीय मध्ये बदल होण्याची शक्यता आहे. येत्या काही महिन्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल आणि डिसेंबर जानेवारीत मतदान होऊन नव्या नेतृत्वाची निवड होईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.